नमस्कार Priy Guruji, आपल्या या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या Priy Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपण इयत्ता पहिलीपासून पाचवीपर्यंत मंथन सामान्य ज्ञान परीक्षा व स्कॉलरशिप परीक्षेसाठी जो काही अभ्यासक्रम आहे त्याचे पूर्णपणे मोफत असे आपण व्हिडिओ आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना देत आहोत आणि ती एक आपण सिरीज सुरू केलेली आहे. ग्रामीण भागातून व शहरी भागातून सर्वच विद्यार्थ्यांना आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत आहे. कारण फक्त मंथन किंवा स्पर्धा परीक्षेसाठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांनीच फक्त हा व्हिडिओ आपला पाहावा का, तर अजिबात नाही. इतर जे विद्यार्थी आहेत की जे बाकीचा अभ्यास करतात त्यांच्या देखील रेग्युलर अभ्यासक्रमामधील देखील हा टोटली पूर्णपणे भाग आहे. त्यामुळे त्यांनी देखील हा व्हिडिओ पाहिला पाहिजे, त्यातून त्यांची बरीचशी तयारी होणार आहे बाकीच्या अभ्यासाची देखील. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे इयत्ता पहिलीमधील मंथन परीक्षेतील घटक क्रमांक सहा विरामचिन्हे. चला तर मग सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, विरामचिन्ह समजून घेत असताना आपल्याला विराम आणि चिन्ह हे दोन शब्दाचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण विराम आणि विरामचिन्ह अशा दोन त्याच्या या ठिकाणी व्याख्या लिहिलेल्या आहेत, त्याच्या दोन्ही समजून घेऊया म्हणजे आपल्याला समजायला अजून सोपं जाणार आहे. ठीक आहे, तर बघा, आपण बोलत असताना मध्ये मध्ये थांबतो, या थांबण्याला विराम असे म्हणतात. बघा, आपण जेव्हा बोलतो तेव्हा बोलताना आपण सलग बोलतो का रे? तर सलग असं बोलत नाही, कंटिन्यू असं आपण बोलत नाही. बोलताना मध्ये मध्ये आपण स्टॉप घेतो, मध्ये मध्ये थांबतो आपण. ओके, त्या थांबण्याला आपण विराम असे म्हणतो. तिथं काय शब्द आहे बघा, विराम, विराम, बरोबर, म्हणजे विराम, आराम. म्हणजे आपण काय करतो, जेव्हा बोलताना आपण थांबतो म्हणजे आपण थोडासा आराम करतो. बघा, जसं तुम्ही खेळता किंवा तुम्ही चालता, तुम्ही खेळून खेळून दमला किंवा चालून चालून दमला की थोडंसं तुम्ही थांबता, आराम करता, त्यालाच आपण विराम करणं असं म्हणतो. म्हणजे त्याला आराम करणं, थांबणं, थोडंसं रिलॅक्स करणं असं आपण म्हणतो, बरोबर. लेखनामध्ये हा विराम ज्या खुणांनी दाखवला जातो त्या खुणांना विरामचिन्ह असं म्हणतात. म्हणजे काय बघा, जेव्हा आपण लिहितो ना तेव्हा लिहिताना आपण मध्ये मध्ये विराम घेतो, आराम करतो आपण, लिहिताना सुद्धा आपण थांबतो मध्ये. ओके, तर हा जो विराम आहे तो ज्या ज्या खुणांनी आपण दाखवतो, जे खुणा करतो, ज्या ज्या खुणांनी आपण दाखवतो त्या खुणांना विरामचिन्ह असे म्हणतात. लक्षात येते तुमच्या? म्हणजे या विरामचिन्हाचे काही महत्वाचे प्रकार आहेत, ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. तर त्याच्यामधला हा जो पहिला आहे तो म्हणजे पूर्ण विराम म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. तर आता पूर्ण विरामाचं या ठिकाणी चिन्ह दिलेलं आहे की जो एक टिंब आहे, बरोबर, एक टिंब आहे. म्हणजे काय बघा की एखादं वाक्य पूर्ण झालेलं आहे हे दर्शवण्यासाठी या पूर्णविरामाचा वापर केला जातो. पूर्णविराम म्हणजे ते वाक्य पूर्ण झालेलं आहे, म्हणजे वाक्य संपलं, पूर्ण झालं की त्याच्या शेवटी असा एक टिंब दिला जातो, त्याला आपण काय म्हणतो रे? पूर्णविराम म्हणतो. ठीक, आता आपण या पूर्णविरामाचं एक उदाहरण बघूया. समजा आपण म्हणतो बघा, आंबा खायला आपल्याला आवडतो, आपण म्हणतो ना मी आंबा खाल्ला. आता मी आंबा खाल्ला तर हे वाक्य आपण पूर्ण वाक्य बोललो म्हणजे हे वाक्य पूर्ण झालं. जेव्हा हे वाक्य पूर्ण होणार त्याच्या शेवटी आपण हे पूर्ण विरामचिन्ह देणार, कारण ते वाक्य पूर्ण झालेलं आहे. मी आंबा खाल्ला, बरोबर. समजा जसं की आता बघा, माकड झाडावरती चढले, बरोबर. माकड झाडावरती चढले म्हणजे ते चढून पूर्ण झालेलं आहे, ते वाक्य पूर्ण झालेलं आहे. माकड झाडावर चढलेलं आहे तर ते वाक्य पूर्ण झालं म्हणून या ठिकाणी काय झालं? पूर्ण विराम आला. किंवा मी गावी गेलो हे देखील एक वाक्य आहे, याच्यामध्ये पण काय झालं? ते वाक्य पूर्ण झालं ना, मी गावी गेलो. मग जेव्हा हे वाक्य आपण लिहिणार मी गावी गेलो तेव्हा त्याच्या शेवटी काय येणार? असा पूर्ण विराम येणार, कारण ते वाक्य पूर्ण झालं. अजून एखादं उदाहरण आपण घेऊ शकतो, जसं की बघा, मी अभ्यास केला, तर हे देखील वाक्य एक पूर्ण वाक्य झालं. मी अभ्यास केला म्हणजे अभ्यास करून झाला माझा, तर त्याच्या शेवटी काय येणार? पूर्ण विराम येणार. बाळांनो, या विरामचिन्हामधला हा दुसरा प्रकार आहे, तो म्हणजे प्रश्नचिन्ह. आता बघा, त्या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. प्रश्न चिन्ह, त्याचं इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर प्रश्नचिन्ह म्हणजे काय असणार आहे? त्याच्यामध्ये काहीतरी प्रश्न विचारलेला असणार आहे. म्हणजेच काय बघा, एखाद्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला असेल तर त्या वाक्याच्या शेवटी हे प्रश्नचिन्ह वापरतात. आता त्याचं एक उदाहरण बघूया आपण. आता बघा, एक वाक्य आहे, तुझे नाव काय. तर या वाक्यामध्ये आपण काय केलंय तर प्रश्न विचारला, म्हणजे एखाद्याला आपण काय म्हटलंय, तुझे नाव काय, हा प्रश्न विचारलाय ना, तुझे नाव काय, तर त्या वाक्याच्या शेवटी हे चिन्ह वापरतात, ज्याला आपण काय म्हणतो, प्रश्नचिन्ह. किंवा समजा तू काय खातोस, बरोबर, म्हणजे प्रश्न विचारला ना, तू काय खातोस हा प्रश्न विचारला, त्यामुळे त्या वाक्याच्या शेवटी काय येणार, प्रश्नचिन्ह येणार अशा पद्धतीचं. किंवा तू कुठे चालला आहेस, याच्यामध्ये पण प्रश्न विचारला आपण पुढच्याला की तू कुठे चालला आहेस, म्हणजे या वाक्यात देखील आपण काय केलंय, प्रश्न विचारलेला आहे, म्हणून त्या वाक्याच्या शेवटी काय येणार, प्रश्नचिन्ह येणार. लक्षात आलं? या विरामचिन्हामध्ये आणखी एक चिन्ह असतं, त्याला आपण म्हणतो उद्गार चिन्ह. ओके, आता उद्गार चिन्ह कुठे वापरतात, तर ज्या वाक्यामध्ये आपल्या मनातील भावना आपण व्यक्त करतो, बघा आपल्या मनातील आपण भावना व्यक्त करतो, त्या वाक्याच्या शेवटी असे चिन्ह वापरतात ज्याला आपण काय म्हणतो, उद्गार चिन्ह. जसं उदाहरणार्थ, अरे बापरे केवढा मोठा साप, बरोबर. याच्यामध्ये आपण काय केलं, आपण साप पाहिला आणि त्या मनातल्या अचानक भावना आल्या की अरे बापरे केवढा मोठा साप, तर हे जे चिन्ह आहे ते अशा वाक्याच्या शेवटी आपण वापरतो, कारण त्याच्यामध्ये आपण आपल्या भावना व्यक्त केल्या की किती मोठा साप आहे, आश्चर्य वाटलं आपल्याला, भावना व्यक्त केल्या, म्हणून त्या वाक्याच्या शेवटी आपण काय करणार, हे उद्गार चिन्ह वापरणार. अरे वा किती छान गाडी आहे, म्हणजे एखाद्याची जर गाडी छान असेल, चांगली असेल तर आपण ह्या मनातून भावना व्यक्त करतो की अरे वा किती छान गाडी आहे, म्हणजे आपल्या मनातल्या भावना आपण व्यक्त केल्या. मग त्या वाक्याच्या शेवटी आपण काय वापरणार, तर उद्गार चिन्ह वापरणार. किंवा आपण असं म्हणू शकतो बघा, एखाद्याने अभ्यास केला तर म्हणू शकतो ना आपण की अरे वा किती छान अभ्यास केलास, बरोबर. म्हणजे या ठिकाणी देखील आपण काय केला, आपल्या मनातील आपण भावना व्यक्त केल्या आणि मग त्या वाक्याच्या शेवटी काय येणार, उद्गार चिन्ह येणार की अरे वा किती छान अभ्यास केलास. बाळांनो, या विरामचिन्हामधील हा जो चौथा प्रकार आहे तो म्हणजे स्वल्पविराम. आता स्वल्पविराम म्हणजे नेमकं काय, तर जेव्हा दोन छोटी वाक्य किंवा एकाच जातीतले एकसारखे शब्द जेव्हा एका पाठोपाठ म्हणजे लागोपाठ येतात तेव्हा त्यातला फक्त शेवटचा शब्द आपण सोडायचा, म्हणजे तो शेवटचा शब्द वगळायचा आणि बाकीचे जे शब्द आहेत त्याच्या पुढे आपण हा स्वल्पविराम देतो. लक्षात येते? त्याचं आपण एक उदाहरण बघूया म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. आता बघा, या स्वल्पविरामाचे आपण हे या ठिकाणी उदाहरण बघूया. जसे मयूरला आंबा, पेरू, केळी, चिक्कू ही फळे आवडतात. यामध्ये आपण काय केले बघा, तर हा मयूर जो आहे त्याला आंबा, पेरू, केळी आणि चिक्कू ही फळं आहेत सगळी, एकाच जातीचे शब्द आहेत किंवा एकसारखे शब्द आहेत, एकाच जातीचे म्हणजे एकाच प्रकारचे शब्द आहेत, बरोबर. आंबा, पेरू, केळी, चिक्कू. तर याच्यामध्ये आपण हे जे वाक्य आहे हे वाक्य जोडताना आपण काय केलंय, स्वल्पविरामाचा वापर केलाय. म्हणजे मयूरला आंबा, पेरू, केळी आणि चिक्कू ही फळे आवडतात, पण स्वल्पविराम देताना मात्र काय करायचं, आंबा नंतर स्वल्पविराम, पेरू, केळी या ठिकाणीच फक्त स्वल्पविराम दिलेला आहे. शेवटचा फक्त शब्द वगळायचा आहे, तो सोडायचा आहे आणि बाकीच्या शब्दाच्या पुढे आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण काय करतो, स्वल्पविरामाने एक जातीचे अनेक शब्द आपण जोडतो, त्याला आपण स्वल्पविरामाचा वापर करणे असं म्हणतो. आता त्याच्यामध्ये आपण आणखी एक उदाहरण बघूया, म्हणजे तुमच्या अजून थोडंसं लक्षात येईल. घरामध्ये माझ्यासोबत आई, बाबा, आजी, आजोबा राहतात. आता बघा, याच्यामध्ये एकाच जातीचे सारखे शब्द आहेत ना, म्हणजे घरातले आई, बाबा, आजी, आजोबा, बरोबर. तर आता इथे काय होणार बघा, आई नंतर स्वल्पविराम, बाबा नंतर स्वल्पविराम, आजी नंतर स्वल्पविराम, बरोबर. शेवटचा फक्त शब्द आपल्याला सोडायचा आहे, म्हणजे पहिले शब्दाच्या पुढे फक्त स्वल्पविराम येईल आणि शेवटचा शब्द आपण सोडणार आहोत. म्हणजे हे सगळे शब्द आपण एकाच वाक्यामध्ये जोडले स्वल्पविरामाने, तर त्या ठिकाणी स्वल्पविरामाचा आपण असा वापर करतो. लक्षात आलं तुम्हाला? आता बघा बाळांनो, या विरामचिन्ह घटकामध्ये आपल्याला सर्वात महत्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे, तर ते म्हणजे विरामचिन्ह लक्षात ठेवायचे आहे. तर जसं की बघा, पूर्ण विराम म्हटलं की असा एक पूर्णपणे टिंब असणार आहे तो, बरोबर, वाक्याच्या शेवटी आपण वापरतो.
त्याचबरोबर प्रश्नचिन्ह असेल तर तो अशा पद्धतीनं प्रश्नचिन्ह आणि त्याच्या खाली छोटासा टिंब असणार आहे. आणि आपल्याला माहितच आहे की प्रश्न ज्यावेळेस विचारतो त्याच्या शेवटी, त्या प्रश्नाच्या शेवटी अशा प्रकारचं चिन्ह आपण वापरतो. त्यानंतर उद्गार चिन्ह असेल तर त्या ठिकाणी अशी उभी रेष आणि खाली छोटासा टिंब असणार आहे, हे लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. आणि शेवटी जो आहे तो म्हणजे स्वल्पविराम, म्हणजे पूर्ण विराम सारखा टिंब द्यायचा आणि त्याला फक्त खाली अशी एक रेष ओढायची आहे छोटीशी आपल्या डाव्या बाजूला, बरोबर. हा झाला स्वल्पविराम. तर हे चार चिन्ह फक्त आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्यासाठी तुम्ही त्याचा जास्तीत जास्त वाचन करा आणि सराव करा, म्हणजे तुमच्या ते लक्षात राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला खूप छोटासा एक घटक होता तो म्हणजे विरामचिन्ह आपण पाहिला. तुम्हाला फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की याचा जास्तीत जास्त चांगला सराव करायचा आहे आणि आपल्या मंथनच्या पुस्तकामध्ये शेवटी जो व्यवसाय आहे म्हणजे जो काही होमवर्क दिलेला आहे त्याचा तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन करा, ते तुम्ही बघा. त्यातून तुम्हाला विरामचिन्ह, त्याचा वापर कुठे कसा करायचा, कोणकोणती विरामचिन्ह आहेत हे तुम्हाला लगेच पटकन समजून जाईल. फार अवघड नाही, लगेच तुम्हाला समजेल. आणि आपल्या या चॅनलला तुम्ही लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.